तर हाय, हॅलो, नमस्कार, मी पूनम स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ आहे की मला बनवायचा आसूसाठी सॅरलॅक्स आणि हे ना मी तिच्यासाठी मिक्स डाळीचा सॅरलॅक्स बनवणार आहे. तर आजीची काहीतरी मस्त उभी राहते, आजी उभी राहायचा प्रयत्न करते. आता तुला काय बोलते बोलाय, माझं तोंड नको नको, मारते पोरगी. मी तिच्यासाठी खाऊ बनवते तरी मला मारते. अरे मारू नको. पाहिजे पाहिजे सगळेजण आपल्याला पाहणार ना, मग ते काय म्हणणार, ही पोरगी गंदी पोरगी. हा, ही पोरगी गंदी मारते पोरगी. अरे देवा. आजा. तर मी ना आशूला झोपू घातलं. आता ती झोपलेली ना तोपर्यंत मला सगळं काम जे आपलं डाळीचं सॅलस वगैरे आहे ते बनवून घ्यायचं आहे. जसं की म्हणजे ती उठली ना तर ती मला काहीच करू देत नाही. तर चला मग. आणि हा मी तिला आहे ना म्हणजे फर्स्ट टाईम मी डाळीचा सॅलड देणार आहे. मला लवकर द्यायला पाहिजे होता, पण जाऊ द्या, काही नाही, असू द्या, काही नाही, उशीर झाला थोडासा. तर आता ती 11 महिन्याची झालेली आहे आणि तिच्या अगोदर मी तिला फक्त मूग डाळ आणि तांदूळचं सॅलड दिलेलं आहे, बाकी कोणतं सॅलड दिलं नाही. आणि तिला मार्केटचं सॅलड अजिबात तिला दिलं नाही आहे. तर कसं आहे, मार्केटच्यापेक्षा आपलं जे घरातलं असते, घरगुती सॅलड असते ते चांगलं असते. आणि मला असं वाटलं की आपल्याला लेकरासाठी आपल्याला तेच द्यायला पाहिजे, कशाला म्हणजे मार्केटून आणायचं उगाच हे ते. तर आपण जे घरी बनवतो ना तोच आपल्याला द्यायला पाहिजे. तर असं माझं म्हणणं आहे. तर डाळी मी कोणकोणते घेतले आहे आणि मी सगळे डाळी नेसून ठेवलेले, असं काहीच नाही आहे, कारण की त्यात कंकड माती वगैरे हे जे असते ना, तर सगळी मी डाळी सकाळी नेसून घेतलेली आहे आणि सगळी डाळी वगैरे व्यवस्थित ठेवली आहे मी. आता चला तुम्हाला दाखवते मी. सगळी डाळी ना सकाळी नेसून घेतलेले होते आणि सगळे एका म्हणजे पेपरवर सगळे टाकून घेतले, कारण की मला आता हे सगळं धुवायचेच आहे. हे बी तर मला अगोदर ते पेपरवर टाकून घेते. मग चला मग दाखवते कोणती डाळीचं. ते मी 1.5 ग्लास तांदूळ घेतलेला आहे आणि इथं छिलकीवाली मुंगाची डाळ घेतलेली आहे आणि बिना छिलक्याची मुंगाची डाळ घेतलेली आहे आणि तुरीची डाळ आहे आपली, हरभऱ्याची डाळ, मसूरची डाळ आहे आणि हे काजू बदाम. आता माझ्याकडे काजू बदाम एवढं होते, आता मी ना काजू बदाम तेवढंच घेतलं होतं, कारण की माझ्याकडे तेवढंच काजू बदाम होते. तुम्ही ज्याच्यातलं तिला शेंगदाणे वगैरे ते बी टाकू शकता, पण माझ्याकडे शेंगदाणे वगैरे नाही आहे. तर थोडेच काजू बदाम होते, तर मी तेच टाकून सॅलड बनवणार आहे पूर्ण. आता सगळी मी म्हणजे धुवून घेणार आहे एका स्वच्छ पाण्याने. तर चला तिथं सगळी डाळी घ्यायचे मला. आणि डाळी कधी दिसत नसेल व्हिडिओमध्ये काय, तर हे बघा सगळी एवढी एक वाटी भरून मी सगळी डाळी घेतलेली आहे आणि 1.5 ग्लास तांदूळ घेतलेले आहे. सगळे आपल्याला एका प्लेट घ्यायचे पहिले.
सगळे डाळी आहे ना मी एका प्लेटीत काढून घेतलेले आहे आणि सगळी डाळी आहे ना फक्त ना ही वाटी आहे ना, ही वाटीच्या हिसाबानेच मी घेतलेली होती. म्हणजे कसं जास्त नको व्हायला, कमी नको व्हायला, बरोबर एका वाटी भरून घेते डाळी सगळी. आणि तांदूळ पण तुम्हाला सांगितलं मी 1.5 ग्लास घेतलेले, जास्त पण नको. आणि चला मग हे सगळं आहे ना पाण्याने धुवून घेते मी. ते सगळे डाळी आहे ना मला ना हे बघून काढून घ्यायचे. हे सगळे डाळ तांदूळ जे आहे ना सगळे मी एक म्हणजे हंड्याचे पाणी, प्यायचं पाणीने धुणार आहे, कारण की बकेटचं पाणी जास्त हे नाही चांगलं, पण प्यायचं पाणी चांगलं असतं म्हणून ते सगळं. आणि 2 ते 3 खेप धुवायचं कसं म्हणजे त्याच्यात पावडर वगैरे लावली असते ना तर सगळे निघून जायला. असं पुन्हा पांढरं फटक पाणी निघते आणि कसं सगळं घाण पाणी निघून जाणार त्याच्यातलं. डाळी तांदूळ आहे ना सगळे मी धुवून घेतलेले आहे आणि सगळे याच्या पाण्याने निथळून घेतलेलं आहे. आता सगळे ना डाळी तांदूळ धुवून घेतलेले आहे आणि आपण म्हणजे त्याचं टेरेसवर बी टाकू शकतो उन्हात, पण कसं आहे आपल्याला लक्ष ठेवावं लागणार, कारण की तिथं कावळे वगैरे चिमणी वगैरे सगळे येणार ना, ते खाऊन घेणार. त्यासाठी मी ते ना फक्त घरात एका पालावर टाकणार आहे फॅन खाली सगळे याच्यात आहे ना.
सगळं आपल्याला असं आथरून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ आहे ना सगळे आहे ना मस्तपैकी वाळू घेतलेले आणि मला पूर्ण 1 तास लागला वाळायला. तर चला मग मस्त वाळले म्हणा आता. आता सगळे भाजून घ्यायचे. मस्त वाळून घेतले म्हणजे कसं जास्त ओलसरपणा नको व्हायला. हे बघू शकता अजिबात ओलले नाही आहे, सगळं सुकून गेलेले आहे. पण तिथं कढाई पण हे झाली आहे गरम. तर मी याच्यात आहे ना अर्धे डाळ आणि तांदूळ घेतलेले आहे आणि बाकीचे थोडेसे आहे ना याच्यात असे काढून ठेवले, म्हणजे सगळे एका कढाईमध्ये नव्हते ते. तर मी पहिले हे भाजून घेते, नंतर तो भाजायला घेते. आणि आपल्याला सारखं हलवत राहायचं हे, म्हणजे कसं करपायला नको जास्त. मी ना अर्धे भाजून ठेवलेले आहे आणि थोडेसे जे राहिले होते त्याच्यात टाकून घेतले परत. तर याच्यात जे काजू बदाम होते ते पण त्याच्यात टाकून देते. तुम्ही याच्यात आहे ना जिरं पण टाकू शकता, पण मी आशूला आहे ना जिरं आहे ना म्हणजे सॅलड बनवतो ना त्याच्यात टाकत असते. तर तुम्हाला याच्यात टाकायचे तर टाकू शकता, कारण की काही लेकरं जिरं वगैरे खात नाही ना, त्यासाठी म्हणतो. आशू ते तिचे खेळण्यातच गुंग आहे. काय मा, काय वाला, हा काय झालं बेटा? तर मी ते सगळे ना भाजून घेतलेले आहे आणि थोडे जास्त म्हणजे गोल्डन होईपर्यंत भाजलेले, जास्त नाही भाजले कारण की जास्त करपट जातं ना तर कडू पण लागते खायला, त्यासाठी तर मस्त भाजून घेतले. आणि काजू बदाम बी त्याच्यात थोडे मस्त भाजले म्हणा. चला मग आता सगळे मिक्सरमधून काढायचे मला हे आणि सगळे आता हे काढून घेते पहिले एकदा मी.
मी कधी बी मिक्सरमध्ये बारीक करताना ना, हमेशा असे बारीक भांड्यामध्येच बारीक करायचं, कारण की म्हणजे याच्यात पूर्ण बारीक होऊन जाते आणि मोठ्या भांड्यामध्ये कसं जास्त बारीक होत नाही म्हणा, पण याच्यातच बरं आहे ते मला, म्हणून याच्यातच करते हमेशा. तर तुम्ही बघू शकता, ते मस्तपैकी सॅलड झालेलं आहे आणि जास्त बारीक. काय झालं आशू? असं काय? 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 गंदी लडकी, गंदी पोरगी. बस मागं पुढे पडशील इथं. हाय, टाटा का टाटा. टाटा, टाटा. इथं मस्त सॅलड बनवून झालेलं आहे आणि हे ना मी जास्त बारीक पण नाही, जास्त म्हणजे जाड पण नाही ठेवलं, असं मीडियम ठेवलेलं आहे. हे बघू शकता एकदम तुम्ही. तर सॅलड्स वगैरे सर्व करून घेतलेले आहे आणि ना घरात लाईट नव्हती, त्याच्यामुळे मी आता टेरेसवरती आले इथं. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करून घ्या. आपण भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्याला बाय. बाय बाय कर, टाटा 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 कर ना. चला मग बाय.